शनिवार वाड्यापेक्षाही आमचे वाडे जुने आहेत. जर आमच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं तर आम्ही येत्या निवडणुकांवरती बहिष्कार टाकू, असा सूर काढलाय पुण्यातील पेठांमधील नागरिकांनी.
पुण्याला ऐतिहासिक वस्तूंचा वारसा आहे, तसेच पुण्याला वाड्यांची देखील संस्कृती आहे. असेच पुण्यात अनेक जुने वाडे आहेत. यामध्ये काही शनिवारवाडा बांधण्यापूर्वीचे शिवकालीन आहेत, तर काही ब्रिटिशकालीन वाडे आहेत. आता हे वाडे मोडकळीला आले आहेत. मात्र केंद्र सरकारच्या 1992च्या अध्यादेशानुसार ऐतिहासिक वस्तूंच्या 100 मीटरपर्यंतच्या हद्दीत कोणत्याही बांधकामाला परवानगी नाकारण्यात आली आहे. या कायद्यानुसार केंद्रीय पुरातत्व विभागाने शनिवारवाडा आणि पाताळेश्वर मंदिराच्या 100 मीटर परिसरात बांधकाम करण्यास प्रतिबंध करण्यात आलाय. यामुळे या भागातील शनिवारवाडा होण्यापूर्वीच्या वास्तू बाधित झाल्या असून आम्हाला हे वाडे दुरुस्त करण्याच्या परवानग्या द्या, अन्यथा आम्ही आगामी निवडणुकांवर बहिष्कार टाकू, असा पवित्रा येथील रहिवाशांनी घेतलाय. तर अनेक राजकीय पुढाऱ्यांवर देखील रहिवाशांनी राग व्यक्त केलाय. पहा काय म्हणत आहेत पुण्याच्या पेठांमधील नागरिक.
शनिवारवाडासमोर आमचं घर आहे. गेल्या 15-20 वर्षापूर्वी आमची रस्ता रुंदीमध्ये शासनाने जमीन घेऊनसुद्धा आता शनिवारवाड्याला बाधित म्हणून आम्हाला रस्ता नवीन घर बांधण्यासाठी किंवा दुरुस्तीसाठी शासन परवानगी देत नाही. पण अशा या निर्णयामुळं आमच्या इथे लोकांचे राहायचे आणि दुकानाचे सर्वच वांदे झालेले आहेत आणि खूप आम्ही भीतीच्या वातावरणामध्ये आम्ही इथं तर आहे त्या घरांमध्ये राहत आहोत. दरवेळेप्रमाणे निवडणुकीला आम्हाला प्रत्येक नेत्यांकडनं आम्हाला आश्वासने मिळतात, पण आम्ही आता यावेळेला त्या आश्वासनांना <clears throat> बोलणार नसून जर समजा आम्हाला आमची समाधानकारक जर आमचे निर्णय झाला नाही किंवा तर आम्हाला नाईलाजाने आमचे जेवढे काही सर्व रहिवासी आहोत की जे सगळे बाधित आहेत, तर असे खूप जण आहेत आमच्या इथं, तर त्यांना आम्हाला नाईलाजाने निवडणुकीमध्ये नोटाचा वापर करायला लागेल, अन्यथा जाहीररित्या बहिष्कार घालायला लागेल.
कायदा केला जो जातो तो नागरिकांसाठी असतो, नागरिकांना त्रास देण्यासाठी नसतो. हे कुठल्याही शासनाने लक्षात घेतलेलं नाही. वर्षानुवर्ष इथल्या नागरिकांना हेरिटेजचा जो काही प्रॉब्लेम येतो आहे ते सगळ्यांनाच माहिती आहे, तरी शासनाने त्याविषयी दखल घ्यावी, हा हेरिटेज कायदा उठवावा, ही माझी विनंती आहे सरकारला.
लाल महाल, तर लाल महाल हा shivajiचा आहे. ही जी मिळकती आहेत ह्या shivajiच्या काळापासूनच्या आहेत. आमच्या मिळकतीपासून शनिवारवाड्याला कुठल्याही प्रकारचा धोका पोचणार नाही आहे. तिथं हिची डिवायडेशन हे डिवायडेशन हे रोडमुळं झालेलं आहे, वाहता रोड आहे, त्यामुळे शनिवारवाड्याला धोका पोचेल असं मला काही वाटत नाही.
आज गेली 100 वर्षापासनं जे इथं जुने वाडे आहेत आणि आज जे काही इमारती झाल्या त्या पण बऱ्याचशा जुन्या झाल्या असून मोडकळीस आलेल्या आहेत आणि त्याला लिकेज वगैरे चालू झालेलं आहे. तर आम्ही ह्या परिसरातले आज रहिवासी, आम्ही आज अनेक वर्ष पाठपुरावा घेत आहे आणि इथले लोकप्रतिनिधी म्हणजे म्हणायचं झालं तर आज या वॉर्डात पालकमंत्री आहे स्वतः, त्यांनी ताईंना आश्वासन दिलं होतं की मी इथं असला वाड्याचा पुनर्वसनाचा प्रश्न आहे तो मी दूर करेल, परंतु केंद्रापासून आज स्थानिक पातळीवर जी सत्ता आली आहे तरी पण अजूनपर्यंत आम्हाला काही असं म्हणजे त्यांनी काही ठोस पाऊल उचललेलं नाही आहे, केवळ आश्वासनांची बरसातच केली जाते.
पाताळेश्वर आणि शनिवारवाडा ह्या शहराच्या मध्यवस्तीत असून थिकली पॉप्युलेटेड एरिया आहे. इथे 100 मीटरपर्यंत बांधकामाला आर्किओलॉजीने प्रतिबंध केलेला आहे. 2006मध्ये हायकोर्टाने हे सगळे नियम म्हणजे ही आर्किओलॉजीची बंधनं सगळी काढून टाकलेली आहे.
आमचं जुनं घर पाताळेश्वर मंदिराच्या जवळ आहे. तिथं आता नवीन कायद्याप्रमाणे काही बांधकाम करता येत नाही. जर पाताळेश्वर हे बेसिकली पाताळात म्हणजे भूमीच्या आपल्या जमिनीच्या खाली आहे, असं असताना आम्ही 100 मीटरच्या आत जर का आमची बिल्डिंग बांधली तर त्याला काहीही धोका होत नाही, किंबहुना ते उलट चांगलंच दिसेल असं आमचं म्हणणं आहे. त्याच्या शेजारी एक इंजिनिअरिंग कॉलेजचं हॉस्टेल आहे, तिथं 5 मजली बिल्डिंग झालेली आहे. नंतर पाताळेश्वराच्या शेजारीच ग्रेड सेपरेटर आहे, ग्रेड सेपरेटर करता तिथं बांधकाम झालेलं आहे. असं असताना पाताळेश्वर मंदिराला कुठलाही धोका झालेला नाही आहे. आणि असं असताना आम्हाला फक्त आम्ही जे तिथं जुने 80 100 100 वर्षापूर्वीचे आमचे घरं आहेत तिथं मात्र आम्हाला परवानगी मिळत नाही आणि आम्ही आता बांधकाम करू शकत नाही. आम्हाला ते घर सोडून दुसरीकडं राहायला जायला लागतं आहे. हे योग्य होत नाही. कायदे हे नागरिकांच्या सोयीकरता करायला पाहिजेत, नागरिकांना त्रास देण्याकरता होऊ नयेत. आणि हे आत्तापर्यंत खूप वेळा सांगून झालं, पण कुठलेही लोकप्रतिनिधी त्याच्यात काही लक्ष घालत नाही असं आम्हाला वाटतं.
शनिवारवाड्याचं संरक्षण नक्की झालं पाहिजे. उलटं मला इतका अभिमान आहे की मी shivaji महाराजांचा शेजारी आहे आणि पेशव्यांचा शेजारी आहे, ह्याचा इतका मोठा अभिमान आम्हाला सगळ्या रहिवाशांना आहे. पूर्वी 5च माणसं राहत होती, आज त्या 5ची 100 वर्षामध्ये 50 झाली. तर एक संडास आणि 100 माणसं याला स्लम म्हणावं नाही तर दुसरं काय म्हणावं. आणि मोडकळीस आलेले वाडे, जिने या सगळ्या व्यवस्थेला इथले नागरिक पूर्ण कंटाळले आहेत. आणि दुसरी गोष्ट, इथली व्यवस्थापना जी आहे पुणे महानगरपालिकेकडनं नुसतंच कागदावर म्हटलं जातं की 1.5 FSI देऊ, 2 FSI देऊ, पण वास्तवतेमध्ये स्लममध्ये ज्या व्यवस्था दिलेल्या आहेत त्या इथल्या नागरिकांना दिल्या तर इथले भाडेकरू, मालक यांची सगळ्यांची छानपैकी व्यवस्था या ठिकाणी होईल. आणि शनिवारवाड्याबद्दल तुम्ही एक लक्षात घ्या की त्याच्या चारी बाजूला जर का आपण छानपैकी कंपाऊंड जे तारेचं आहे, स्वच्छ भारत अभियान एका साईडला आपण केंद्र शासन आज मोदी सरकार म्हणते की स्वच्छ भारत अभियान, आणि आज एक क्लास दर्जा असणाऱ्या शनिवारवाड्याच्या भोवती पूर्ण घाण आणि कचरा आहे. रस्त्यावरनं जाणारे नागरिक त्या ठिकाणी घाण टाकतात, लघुशंका करतात, तर ह्याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही. शनिवारवाड्याच्या भोवती वस्ती का झाली तर या सगळ्या लोकांना, सरदारांना या ठिकाणी अपॉइंट करण्यात आलं आणि त्यांचीच ही सगळ्यांची घरं आहेत. तर या रीतीने शासनाने आम्हाला स्लमच्या माध्यमात ज्या प्रकारचा FSI दिला जातो त्या पद्धतीने हा FSI या ठिकाणी ग्रँट करावा.
गेली 150 वर्ष शनिवारवाड्याच्या बाजूला आमचा वाडा आहे. आता माझ्या 6वी पिढी मी इथे राहतोय. मी 50 वर्षाचा झालो. घरं मोडकळीला आलेली आहे. लोकप्रतिनिधी येऊन सांगतात आम्ही करून देऊ. इलेक्शन झाली की त्याच्यानंतर परत कोणी इकडे येत नाही. पेशव्यांनीच त्याच्या आजूबाजूला सर्व सरदारांची घरं वसवली आहेत. एका साईडला खाजगीवाले आहेत, एका साईडला बिनीवाले आहेत, एका साईडला स्वतः मुजुमदार आहेत, बावडेकर सरदार आहेत. जर राज्यकर्ता जेव्हा राज्य करत होता त्यावेळेला त्यांना धोका झाला नाही, तर आता काय आम्ही धोका करणार आहोत? आणि आम्ही त्यांचे वंशज आहोत आणि त्यामुळं असा विषय येतो की आम्ही त्यांना धोका करण्यापेक्षा त्यांचं संवर्धन करण्याचंच काम आम्ही करू शेजारी राहून.
त्यावेळेस जे काही आर्किओलॉजिकलची जी लोकं होती त्यांनी या ठिकाणी पाहणी केली. त्यात कोणीही महाराष्ट्रातला कोणी माणूस नव्हता, पुण्यातलाही कोणी नव्हता. ते आले, त्यांनी पाहिलं आणि या बाजूला जी काही दाट लोकवस्ती आहे जिथं लोकं राहतात, लोकांना राहायला घर नाही आहे, उदरनिर्वाह त्या दुकानांचा त्या दुकानावर त्यांचा आहे, हे त्यांनी न बघता 100 मीटरपर्यंत इथं बांधकामालाच परवानगी दिली नाही. त्यानंतर असं झालं की त्याच्या आधी लोकांनी घरं बांधलेली होती, ही जी काही परवानगी त्यांनी दिलेली नाही आहे, त्यांनी त्यावेळेस हा विचार नाही केला की इथं कुठली लोकं राहतात, कुठली लोकं बाधित होत आहेत. या ठिकाणी मला वाटतं बरेच वर्षापासून नगरसेवक पण आपले आहेत, मला वाटतं 30 वर्ष आमदार इथले आहेत, ते तेच आहेत, नगरसेवकसुद्धा तेच आहेत. म्हणजे लोकांनी यांना 15-15 वर्ष 30-30 वर्ष संधी देऊनसुद्धा त्याच्या बाबतीत साधं एक पत्र देखील ते केंद्र सरकारला देऊ शकत नाही की तुम्हाला जर हा नियम उठवता आला तर उठवू नका, परंतु त्यात शिथिलता आणा. त्याच्यामध्ये आम्ही तुम्ही 100 मीटर म्हणता तर तुम्ही 25 मीटर जर केलं तर त्यात विषयच येत नाही. रस्त्याच्या म्हणजे शनिवारवाड्याच्या भिंतीपासून जर मोजलं तर 25 मीटरच्या बाहेर सर्व प्रॉपर्टी आहेत.
मी दोन तऱ्हेनं बाधित आहे. एक माझा स्वतःचा वाडा हा 1714 सालापासून बांधलेला आणि तो हेरिटेज वास्तू म्हणून डिक्लेअर केला आणि स्वतःही 100 मीटरमध्ये मी अडकलेली आहे. अशा अवस्थेत मी दोन्ही पद्धतीनं हा माझा वाडा सफरर आहे. याच्यामध्ये सर्वांनी सर्व मुद्दे मांडलेलेच आहेत. शेवटी एकच गोष्ट सांगायची की मुक्ता टिळकांनी 122 एकर जमीन आणि 10 लाख लोक बाधित होतात याच्याबद्दल पुनरुच्चार करून तो केंद्राकडे पाठवलेला होता, CMकडेही पाठवलेला होता, पण त्याच्यावर आत्तापर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही. बरेच लोकप्रतिनिधी येतात, पाहतात, करू म्हणतात, पण प्रत्यक्ष आज तागायत 30 वर्षात एकदाही हालचाल यातली कुठलीही झालेली नाही. 1992 सालापासून आम्ही असे दर खेपेला निवडणूक आली, हे आली की आपली मतं किंवा आपले दुःख मांडत राहतो आणि ते दुःख मात्र कोणाला दूर करण्याची इच्छा नाही. दुसरं असं की प्रत्येकाला स्वतःचा हक्काचं घर हे CM आणि PM यांची घोषणा आहे, मग आमचंच हक्काचं घर हिरावून कशासाठी घेता? दुसरं, अजिंठा आणि वेरूळ याला जो नियम लागू केला तोच रेसिडेन्शियल झोनला लागू करू नये असं हायकोर्टचं निवेदन असताना कोणीही त्याच्याबद्दल लक्ष देत नाही. आर्किओलॉजीला कळवलं तर आर्किओलॉजीचे लोक आमच्याशी बोलायला सुद्धा येत नाहीत किंवा आमची काय दुःख आहेत हे जाणून घ्यायला येत नाही. आणि अशा अवस्थेत आमची अशी मागणी आहे, एकतर हे दूर करावं, दूर होत नसेल तर आम्हाला याच्यामध्ये रिलॅक्सेशन मिळावं. तुम्ही जर शी शोअर समुद्रकिनाऱ्याच्या शेजारी जर 50 मीटर देऊ शकता रिलॅक्सेशन, तर आम्हाला ते का नाही मिळत? आम्ही रेसिडेन्शियल आहोत.
एकूणच लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या या मागणीसह घेतलेल्या पवित्र्याचा विचार राजकीय पुढारी निवडणुकीचा मुद्दा म्हणून पाहतात की खरोखरच नागरिकांची समस्या सोडवतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. मात्र त्याचवेळी शहराचे ऐतिहासिक सौंदर्य बिघडू नये हे देखील तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे.